हा बघा, शिवा इंडस्ट्रीच्या 300 करोड प्रॉपर्टीचा एकुलता एक वारस. साला मतिमंद येडपट बुजगाव ना, एका बिस्किटाच्या तुकड्यासाठी माझ्या समोर कसं भीक मागतोय. आणि मी आणि माझं संपूर्ण कुटुंब याच्याच पैशावर विराजित होऊन ऐश करतोय. साला इसे कहते हैं ना नशीब, प्रारब्ध, फॉर्च्यून. <laughs> काय रे शिवा, तुला खायचं आहे ना बिस्किट? तुला भूक लागली आहे ना शिवा?
मला भूक लागली आहे, दे ना मला बिस्किट, दे ना, दे ना.
खायचंय ना तुला हे बिस्किट? तर मग घे ना, घे ना, अरे घे घे घे. साल्या, अरे तुझा बाप देश विदेशात फिरून पैसा कमवतोय आणि तोच पैसा आम्ही उधळतोय. अरे एका बिस्किटाच्या तुकड्यासाठी तू माझ्यासमोर कसा लाचार झालायस रे, आणि मी बनवलंय तुला लाचार. पण काय रे शिवा, खायचंय ना तुला हे बिस्किट? तुला लागली आहे ना भूक? खायचं आहे ना तुला हे बिस्किट? पण
दे ना मला.
हे जे बिस्किट आहे ना रे, हे मी माझ्या कुत्र्यासाठी आणलं होतं रे, माझ्या टॉमीसाठी. पण तुला जर हे बिस्किट खायचं असेल ना शिवा, तर तुला माझ्या टॉमी सारखं कुत्रं व्हावं लागेल. मग होणार आहेस ना तू कुत्रा? होणार आहेस ना तू कुत्रा? अबे होणार आहेस ना तू कुत्रा? अबे होणार आहेस ना तू कुत्रा? तर मग हो साल्या.